ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
साठ हजार ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे आजपासून कामबंद आंदोलन. लातूरसह राज्यातील सत्तावीस हजार नऊशे वीस ग्राम मंत्रालयाचा कारभार राहणार ठप्प. ग्रामपंचायतीच्या साठ हजार कर्मचाऱ्यांनी वेतन श्रेणी, निवृत्त वेतन व अन्य प्रलंबित मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार सेनेच्या वतीनं सव्वीस ते एकोणतीस फेब्रुवारी दरम्यान काम बंद करून जिल्हा परिषद समोर आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार सेनेचे राज्य सरचिटणीस दयानंद एरंडे यांनी एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे.
ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना नगरपालिका व जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन श्रेणी लागू करावी. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना निवृत्ती वेतन लागू करण्यात यावं. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना वेतन अनुदानासाठी लादलेली वसुली अट रद्द करावी. ऑगस्ट दोन हजार वीस ते मार्च दोन हजार बावीस पर्यंतचे थकीत वेतन अदा करण्यात यावं आदी मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेनं सव्वीस ते एकोणतीस फेब्रुवारी या काळात जिल्हा परिषद समोर कामबंद आंदोलन करण्यात येणार आहे. त्यामुळे लातूरसह राज्यातील सत्तावीस हजार नऊशे वीस ग्राम मंत्रालयाचा कारभार ठप्प राहणार आहे. महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर.